नमस्कार, Vishwashanti Darshan चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि या चॅनलची संकल्पना आहे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराडजी यांची. या कार्यक्रमाचं नाव आपल्याला माहितीच आहे, विश्वशांती संवाद. आणि आजचा हा संवाद खरोखरच शांतीपूर्ण वातावरणात होणार आहे, कारण आपण एका वनाच्या, निसर्गाच्याच परिसरामध्ये बसलोय आणि हा संवाद आपला आजचा घडतो आहे श्री विनोद बारटक्के यांच्याशी. सर्वप्रथम आपण त्यांचं स्वागत करूयात. नमस्कार आणि स्वागत आपलं या कार्यक्रमामध्ये.
नमस्कार.
विनोदचा परिचय द्यायचा झाला तर ते एक वाइल्ड लाईफ फोटोग्राफर आहेत, फिल्म मेकर आहेत आणि गेली 25 वर्ष ते भारतातल्या वेगवेगळ्या जंगलांमध्ये फिरतायत. आज ते एक वाईल्ड लाईफ एक्सपर्ट म्हणून त्यांना ओळखलं जातं आणि वेगवेगळ्या ठिकाणी ते वर्कशॉप्स घेतात, विविध विषयांवरती, निसर्गाशी निगडीत अशा विषयांवरती ते लेक्चर्स घेतात आणि वन खात्याबरोबर पण विविध उपक्रमांमध्ये ते सहभागी असतात. खरं तर विनोद हे IT professional, पण IT प्रोफेशनमध्ये असूनही त्यांनी हा छंद जोपासला आणि छंदाचं नंतर काही काळाने प्रोफेशनमध्ये रूपांतर झालं. तर आजचा आपला जो विषय आहे तो आपण थोडासा नॅरो करणार आहोत, कारण विनोदकडे बोलण्यासारखं खूपच आहे वेगळ्या विषयांवरती. मात्र हिमालयन रेंजचं आपल्या सगळ्यांनाच आकर्षण असतं, तेव्हा या हिमालयन रेंजमध्ये स्पिती हे जे ठिकाण आहे, किब्बर हे जे ठिकाण आहे आणि तिथला स्नो लेपर्ड हे जरा आपण सगळ्यांनी न बघितलेलं असं ठिकाण असतं, त्यामुळे आज त्याच्याबद्दल आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. तर आपण गप्पांना सुरुवात करूयात, पण स्पितीकडे वळण्याआधी आणि स्नो लेपर्डबद्दल जाणून घेण्याआधी सुरुवातीचा प्रवास कसा होता, म्हणजे या क्षेत्राची आवड कशी निर्माण झाली?
माझा प्रवास ॲक्च्युली असं झालं की 2000 साली, साधारणतः 2000 साली पहिल्यांदा एका पुण्यातील एका संस्थेबरोबर मी आणि माझा मित्र आम्ही मोराची चिंचोली ह्या गावाला मोर बघण्यासाठी आणि पक्षी निरीक्षणासाठी गेलो. आणि तिथे पहिल्यांदा असा अनुभव आला की आपल्या आजूबाजूला विविध प्रकारचे पक्षी आहेत जे अतिशय सुंदर आणि आपण ज्याला कलरफुल म्हणतो आणि क्यूट असे आणि त्यांच्या अंगावर जे असणारे पॅटर्न्स ज्याला आपण म्हणतो ते पहिल्यांदा बायनॉक्युलरने बघितल्यावर कळालं की इतकी धमाल असते ते पक्षी निरीक्षणामध्ये. आणि मग ती आवड हळूहळू वाढत गेली. पुण्याच्या आसपासची जी बर्डिंग हॉटस्पॉट्स ज्याला आपण म्हणतो किंवा पक्षी बघण्याच्या ज्या जागा आहेत, सिंहगड व्हॅली आहे, कवडीपाट आहे, पाबेघाट आहे, मुळशी ताम्हिणीचं जंगल आहे, इकडे फिरायला सुरुवात केली. सो असं झालं की पक्षी निरीक्षणाची आवड हळूहळू हळू वाढत गेली. आणि मग त्यावेळी मला असं लक्षात आलं की अरे, पक्ष्यांबरोबर फुलपाखरंही आहेत, ज्याला आपण फॉना म्हणतो, म्हणजे हे सगळे वाईल्ड लाईफ, आणि फ्लोरा म्हणजे झाडं, झुडपं, फुलं. तर फ्लोराचा अभ्यास करण्यासाठी गरवारे कॉलेजमध्ये एक हॉबी कोर्स होता, म्हणजे बॉटनीचा कोर्स होता. फार सिरियस कोर्स होता, अतिशय सुंदर कोर्स होता. तो मी जॉईन केला. तो पार्ट टाईम होता, जॉब करून मी तो कोर्स करायचो इव्हनिंगला. आणि त्या कोर्समध्ये दोन फायदे झाले. एक तर झाडांची, आपल्या देशी वृक्षांची माहिती मिळाली, त्यांचा सायंटिफिक अभ्यास सुरू झाला, नवीन मित्र मिळाले, ह्या क्षेत्रामध्ये इंटरेस्ट असलेले, काम करणारे तज्ज्ञ लोक आमचे मित्र झाले. आम्ही काही ट्रिप्स एकत्र केल्या आणि ह्या सगळ्या गोष्टींचा म्हणजे ओव्हरऑल फायदा झाला की फक्त पक्षी न बघता ओव्हरऑल इकोसिस्टीम, निसर्ग सगळं बघायची सवय लागली.
मला वाटतं तोच म्हणजे बायोडायव्हर्सिटी हा शब्द जो वापरला जातो की निसर्ग बघताना तुम्ही सगळ्याच गोष्टी पाहिल्या पाहिजेत. अगदी म्हणजे पाना फुलांपासून, फुलपाखरांपासून, पक्षी आणि मग मोठे प्राणी, छोटे कीटक.
छोटे कीटक आहेत, प्राणी आहेत.
तर मला हे जंगलं म्हणजे पाहताना मी कधी फिरवता असं लक्षात येतं की एकच स्पेसिस वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला दिसते. म्हणजे अगदी कॉमन उदाहरण द्यायचं झालं तर आपला बुलबुल, तर आपल्याकडे रेड व्हेंटेड बुलबुल असतो. आपल्याकडचा अगदी पुण्यात दिसणारा हॉर्नबिल किंवा दक्षिणेकडे दांडेलीसारख्या ठिकाणी दिसणारा हॉर्नबिल आणि नॉर्थ ईस्टचा हॉर्नबिल, तर हे स्पेसीजमध्ये कशी विविधता असते आणि त्याबद्दल काय निरीक्षण आहेत?
हो. सो आता तुम्ही म्हणाला बुलबुल हा प्रकार घेतला तर आपल्याकडे कॉमनली ज्याला आपण लाल बुड्या म्हणतो किंवा रेड व्हेंटेड बुलबुल दिसतो. आपल्याकडे अजून एक प्रकारचा बुलबुल दिसतो, शिपाई बुलबुल, म्हणजे व्हिस्कड, म्हणजे ज्याला व्हिस्कड म्हणतात. तर हे दोन प्रकारचे बुलबुल आपल्याकडे कॉमनली दिसतात. पण जसं तुम्ही म्हणालात की नॉर्थकडे गेलो तर ब्लॅक क्रेस्टेड, ब्लॅक हेडेड, भरपूर भरपूर प्रकारचे बुलबुल दिसतात. म्हणजे बुलबुल ही एक स्पीसी म्हणजे प्रजाती झाली, त्याच्या अंडर जवळजवळ 8-10 प्रकारचे बुलबुल आपल्याला बघायला दिसतात. माउंटन बुलबुल असू दे, ॲशी बुलबुल असू दे, जे आपल्याकडे नाही दिसत, तिकडे जे दिसतात. कारण प्रत्येक पक्षी हा त्या त्या प्रकारच्या अधिवास म्हणजे ज्याला आपण हॅबिटॅट म्हणतो त्याला तो अडाप्ट होतो, त्याप्रमाणे त्याचे कलर्स असतात. हॉर्नबिल म्हणजे धनेश. सो आता धनेशमध्ये आपल्याकडे इथे कॉमनली दिसणारा एकच आहे, म्हणजे इंडियन ग्रे हॉर्नबिल. आपल्या ताम्हिणीला जर गेलात तर एक मोठा पक्षी दिसतो, ग्रेट हॉर्नबिल, जो अतिशय सुंदर आणि रेअर आहे, सगळ्यात मोठा साईजला. तसं साऊथचं मी सांगत होतो, तिकडे मलाबार ग्रे हॉर्नबिल हा दिसतो. म्हणजे आपला जसा इंडियन ग्रे तसा तुम्ही दांडेलीला वगैरे गेला तर मलाबार ग्रे हॉर्नबिल आणि मलाबार पाईड हॉर्नबिल. पाईड म्हणजे ब्लॅक अँड व्हाईट, थोडक्यात व्हाईट आणि ब्लॅक कलरचं कॉम्बिनेशन असलेला पक्षी, हे तिकडे दिसतात. आणि ग्रेट पाईड म्हणजे हा ग्रेट हॉर्नबिल आहे तोही दिसतो. तेच जर तुम्ही नॉर्थकडे गेला तर वरती अरुणाचल वगैरेला तुम्हाला बऱ्याच वेगळ्याच प्रकारचे हॉर्नबिल्स किंवा धनेश बघायला मिळतात. म्हणजे ज्याच्यामध्ये ओरिएंटल, तिकडे वरती जो असतो त्याला ओरिएंटल म्हणतात आणि खाली साऊथला जो असतो त्याला मलाबार म्हणतात. सो ओरिएंटल पाईड हॉर्नबिल जो तिकडे दिसतो, ग्रेट हॉर्नबिल जो आपल्याकडेही दिसतो, खाली दिसतो, वरती थ्रू आउट इंडिया दिसतो. आणि वरती रुफस नेक हॉर्नबिल दिसतो, अतिशय सुंदर असतो. रीथ हॉर्नबिल दिसतो. अजून छोटा पुढे गेला तर नॉर्थ ईस्टला पाके नावाची जागा आहे किंवा नामदफा नावाची जी जंगल आहेत तिथे तुम्हाला ब्राऊन हॉर्नबिल छोटा असतो पण तो ब्राऊन रेअर, म्हणजे त्यातल्या त्यात दुर्मिळ ब्राऊन हॉर्नबिल. खाली अंदमान आयलंड्सला गेला तर नारकोंडम हॉर्नबिल अतिशय दुर्मिळ आणि स्पेसिफिक म्हणजे एंडेमिक म्हणतात, तो फक्त तिथेच दिसतो जगामध्ये.
जंगलं आपण जेव्हा अनुभवत जातो त्यावेळेला ह्या सगळ्या स्पेसीज ज्या आहेत त्या आपल्याला सगळ्या दिसायला लागतात. आता आपल्या विषयाकडे वळूयात, ते म्हणजे लेपर्ड. आता आपल्याकडे दिसणारा लेपर्ड आपल्याला माहितीच आहे, जो सध्या थोडासा शेतकऱ्यांसाठी आणि ग्रामीण भागात त्रासदायक पण ठरलेला आहे. पण हिमालयात दिसणारा स्नो लेपर्ड म्हणजे परत तुमच्याच भाषेत बोलायचं झालं तर सेम स्पेसीज, तर या स्नो लेपर्डची काय वैशिष्ट्ये आहेत?
आपल्याकडे दिसणारा बिबट्या आणि तिकडे नॉर्थमध्ये म्हणजे हिमाचल प्रदेश, स्पिती किंवा लेह लडाखमध्ये दिसणारा बिबट्या हे वेगळे आहेत का? तर हो, वेगळे आहेत. इनफॅक्ट तो जो हिमबिबट्या आहे तो टायगरला क्लोज आहे खरं तर जेनेटिकली. पण ठीक आहे, आपल्याकडे दिसणारा बिबट्या ज्याला आपण बिबट म्हणतो किंवा लेपर्ड म्हणतो, त्याच्या अंगावर रोजेट्स असतात, जे छोटे छोटे गोल गोल असतात त्याच्या बॉडीवर ते डिझाईन, त्याला रोजेट म्हणतात. आणि तिकडे जो दिसतो त्याला हिमबिबट्या, तर हिमबिबट्या हा ग्रे घोस्ट म्हणून ओळखला जातो. तो पिवळा नसतो, हा कसा पिवळा आणि काळ्या कलरचं कॉम्बिनेशन असतं आपला बिबट किंवा बिबट्या. आणि स्नो लेपर्ड हा ग्रे घोस्ट, त्याच्यामध्ये ग्रे आणि लाईट येलो असं ते कॉम्बिनेशन असतं. आणि दुसरी त्याची खासियत म्हणजे तो तिथल्या त्या वातावरणाशी समरस होऊन जातो, म्हणजे ज्याला आपण इंग्लिशमध्ये कॅमोफ्लाज म्हणतो. तो इतका कॅमोफ्लाज असतो, तिथे जे वातावरण, जे हॅबिटॅट जो आहे त्याच्याशी तो मिळता जुळता असतो. त्यामुळे त्या बर्फात किंवा ते जे करड्या रंगाचे डोंगर आहेत त्याच्यामध्ये तो दिसणं अति मुश्किल काम आहे. तिथले ते लोकल जे गाईड आणि ट्रॅकर आहेत तेच त्याला बरोबर स्पॉट करतात. आपल्या नॉर्मल नजरेला तो दिसतच नाही अनलेस तो पळतोय किंवा त्याची मुवमेंट सुरू आहे. म्हणजे you have to be very lucky ते बघण्यासाठी.
करेक्ट. आणि मला वाटतं आता ज्याची हॅबिटॅट किंवा टेरिटरी स्नो लेपर्डची कुठली कुठली आहे त्या भागामध्ये?
हां, आता स्नो लेपर्ड कुठे कुठे दिसतो? तर भारतामध्ये दिसतोच. भारतामध्ये कुठे प्रॉमिनंटली एक नॅशनल पार्क आहे, हेमिस नॅशनल पार्क, लडाखमध्ये येतं ते, लेह लडाखमध्ये, तिथे त्याची संख्या जास्त आहे. स्पितीमध्ये सुद्धा हिमाचल प्रदेश, म्हणजे आता हिमाचल प्रदेशमध्ये स्पिती व्हॅली जी लोकेशन आहे, म्हणजे तिथे त्या स्पेसिफिक एरियामध्ये किबर नावाचं गाव आहे आणि किबर नावावरून किबर वाईल्ड लाईफ सँक्च्युरी अशी सँक्च्युरी आहे, जवळजवळ 2200 स्क्वेअर किलोमीटर, त्याच्यापेक्षा थोडी मोठीच असेल ती. आपल्या फॉरेस्ट डिपार्टमेंट, गव्हर्नमेंट सगळ्यांनी एकत्र येऊन ती त्या स्नो लेपर्डसाठी राखीव जंगल. ते जंगल वेगळ्या प्रकारचं आहे. आपले जंगलाची जी कल्पना असते की हिरवय झाडी, घनदाट जंगल, ते टोटली वेगळं जंगल. That is high altitude cold desert, म्हणजे अति उंचीवरील थंड जंगल. किबर हे गावच समुद्रसपाटीपासून 14,300 फूट वरती आहे आणि त्या थंडीला जिथे रात्रीचं टेम्परेचर -30 -40 सुद्धा जातं, त्याला तो अडाप्ट झालेला आहे त्या बर्फात. म्हणजे त्याच्या अंगावर जे केस असतात ते अगदी 15 इंचापर्यंत वाढतात, कारण थंडीपासून त्याला प्रोटेक्शन हवं असतं. त्याची शेपूट ही त्याच्या बॉडीच्या ऑलमोस्ट 90% असते. म्हणजे बॉडीचा साईज समजा 5 फूट आहे तर ते ऑलमोस्ट 4-4.25 फूटपर्यंत त्याची शेपूटच असते. फॉर एक्झाम्पल, म्हणजे हे जस्ट एक्झाम्पल मी तुम्हाला देतोय. कारण आणि ते शेपटूचा त्याला बॅलन्सिंगला तर होतोच उपयोग, पण ते तो बॉडी आपल्या शरीराभोवती गुंडाळून घेतो, अगदी मोठी जाडजूड काय म्हणतात ब्लँकेट, चादर असल्यासारखं. त्यामुळे थंडीपासून त्याला प्रचंड फायदा होतो त्याचा.
आता हा स्नो लेपर्ड जिथे आढळतोय त्या स्पिती व्हॅलीमध्ये तुम्ही बऱ्याच वेळा गेलाय, तरी स्पिती व्हॅली खरंच पाहण्यासारखी आहे. त्या स्पिती व्हॅलीची काय वैशिष्ट्ये आहेत ती विनोद यांच्याकडून जाणून घेऊयात.
हां, आता मी आधी सांगितल्याप्रमाणे स्पिती व्हॅली ही हिमाचल प्रदेशमध्ये येते. तर आता तिथे पोहोचण्यासाठीच आपल्याला 2 दिवस लागतात. नियरेस्ट एअरपोर्ट म्हणजे जवळचा विमानतळ तुम्ही बघायला गेलं तर चंदीगड आहे. सो हिवाळ्याचा सीझन आहे, कारण हिवाळ्यामध्ये का तर हिमबिबट्या हा हिवाळ्यामध्ये थोडा खाली येतो, कारण हिवाळा जी म्हणजे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च ह्या महिन्यांमध्ये प्रचंड थंडी आणि बर्फ पडतो. त्यामुळे जिथे हिमबिबट्या राहतो त्या 15,000 16,000 फुटांवर ती सगळी पीक्स जी आहेत ती स्नोमध्ये कवर्ड असतात. मग काय होतं की त्याचं जे खाद्य आहे, जे प्रे म्हणतो आपण त्याला, ब्लू शिप आहे, भारल ज्याला म्हणतात, आयबेक्स आहे, थोडे ससे असतील म्हणजे तिथले वुली हेअर आहेत, छोटे पक्षी असतील काही, चुकार पार्ट, ते सगळे खाली येतात कारण त्यांना खायला काहीच बर्फामध्ये मिळत नाही, म्हणून ते गावाच्या बाजूला येतात आणि हा हिमबिबट्या त्यांना फॉलो करत खाली येतो. सो त्या सीझनलाच आपल्याला जावं लागतं कारण त्यावेळी सायटिंग चांगलं होतं.
आपण जेव्हा जंगलांमध्ये फिरतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की तिथले जे लोकल वस्ती आहे किंवा तिथले लोकल स्थानिक जे आहेत तेही ह्याच्यात फार महत्त्वाची भूमिका बजावतात. कारण जंगलांमध्ये आपण फिरतो तेव्हा लक्षात येतं की गाईड म्हणून म्हणा किंवा आता हिमालयासारख्या रेंजमध्ये पोर्टर म्हणून सुद्धा या लोकांची मोठी भूमिका असते. तर तिथल्या स्थानिक लोकांची वैशिष्ट्य काय आहेत आणि ते कशाप्रकारे आपल्या लोकांना मदत करतात किंवा एकंदर या इकोसिस्टीममध्ये त्यांची भूमिका काय असते?
आता किबर हे जे गाव आहे ते छोटंसं गाव आहे. आजूबाजूला जवळची गावं साधारण 4-5 किलोमीटर अशी दोनच गावं आहेत. ॲक्च्युली एकच आहे चिचम नावाचं. तर किबर त्या अल्टिट्यूडला साधारण एक 150 ते 200 घरं असतील तिथे. आणि आता गेल्या 5-6 वर्षापासून, इनफॅक्ट 14 ते 15 साली, म्हणजे 8-10 वर्ष झाली, टुरिझममुळे, स्नो लेपर्ड टुरिझममुळे तिथे खूप लोक जगभरातून, भारतातून नाही जगभरातून येतात स्नो भीम बिबट्याचे दर्शन घ्यायला, त्याचं व्हिडिओ फिल्मिंग किंवा फोटो काढायला. तर हे जे इको टुरिझम चालू झालं आहे त्याच्यामुळे गावातल्या प्रत्येक कुटुंबाला एक काय म्हणतात, पैसे कमवण्याचं साधन मिळालं आहे. त्यामुळे प्रत्येक कुटुंबाला मधला जे तरुण लोकं आहेत ती कोणी गाईडचं काम करतं, कोणी ट्रॅकर्स म्हणजे जे फिरत असतात आणि स्नो लेपर्ड शोधतात, कोणी पोर्टरचं काम करतं, कोणी होमस्टे चालवतं. म्हणजे त्यांचा रोल अशक्य आहे. म्हणजे त्यांच्याशिवाय तिथे एक्सप्लोअर करणं आणि हिमबिबट्या बघणं अशक्य आहे. तुम्ही हिमबिबट्या त्यांनी दाखवला तरी बऱ्याच वेळेला लोकांना दिसत नाही, तुम्हाला बायनॉक्युलरमधून तो शोधावा लागतो, त्यावेळी तुम्हाला कळतं की अरे ह्याला, तर ते ते शोधतात.
म्हणजे त्यांची भूमिका खरंच खूप महत्त्वाची आणि हे सगळं ऐकल्यानंतर सगळं उत्साहवर्धक वाटतंय.
त्यांची भूमिका अतिशय महत्त्वाची.
पण ह्याच्यावरूनच एक प्रश्न विचारावासा वाटतोय आणि सगळ्यांच्या वतीने तो विचारतो की a typical day in Kibber, म्हणजे सकाळी उठल्यापासून ते सगळं ते थंडीचे सगळे जे विंटर गिअर्स असतील ते सगळे परिधान करावे लागत असतील. काय असतो a typical day in Kibber?
हां, सो आता टिपिकल डे असा असतो की तुम्ही 2 दिवसाचा प्रवास करून काझाला पोहोचता, तुम्ही काझाला राहता ॲक्लमटाईज होण्यासाठी. तिसरा दिवस तुम्ही काझामध्ये थोडा वेळ घालवता आणि मग तुम्ही किब्बरला जाता तिसऱ्या दिवशी दुपारी. आणि मग तिथला टिपिकल डे कसा असतो, थर्मलशिवाय तर लाईफ नसतंच, थर्मल सतत ऑन असतात. आणि मग तुम्ही साधारण 8-8:30ला रेडी होता, तुमचं सगळं गेअर तुम्हाला घालावं लागतं. गेअरमध्ये काय तर तुमचे स्नो शूज मस्ट आहेत तिथे, स्नो ट्राउझर मस्ट आहे, त्याच्या आतमध्ये स्नो तुमचे थर्मल्स पाहिजेत, स्नो शूजच्या आतमध्ये चांगल्या क्वालिटीचे सॉक्स पाहिजेत, 2 लेअर असू शकतात, लागू शकतात, कारण टेम्परेचर बाहेर मायनसमध्ये असतं बऱ्याच वेळेला. 9 ब्रेकफास्ट झाला की 8:30-9ला सगळे पूर्ण गेअर घालून त्या सँक्च्युरीमध्ये बाहेर चालत फिरतो. आणि मग तिकडे स्नो लेपर्ड व्यतिरिक्त बरेच पक्षी आणि प्राणी दिसतात. गोल्डन ईगल दिसतो, ग्रेट रोज फिंच दिसतो, तिथे छोटे पक्षी रॉबिन ॲक्सेंटर, वेगवेगळे फिंचेस दिसतात, टिबेटन स्नो फिंच, म्हणजे Mongolian finch, Brandt's mountain finch, असे बरेच पक्षी दिसतात. लॅमरगायर दिसतं, म्हणजे हिमालयन बियर्डेड वल्चर दिसतं, हिमालयन ग्रिफॉन दिसतं. तिथे 2 वेगळ्या प्रकारचे कावळेच म्हणून पूर्ण कावळ्यासारखा दिसणारा पक्षी, 2 छोटे असतात किंचित साईजला, आणि एकाची चोच पिवळ्या रंगाची असते, त्याला येलो बिल चफ म्हणतात, आणि दुसरा रेड बिल चफ, हे दोन्ही दिसतात. तिथलं कबूतर पण वेगळं, आपल्याकडे जसं ब्लू रॉक पिजन ज्या म्हणतो तसं तिकडे हिल पिजन दिसतं, स्नो पिजनसुद्धा दिसतं, असे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी.
म्हणजे फक्त लेपर्डच नाही तर आपण सगळ्या प्रकारचे तिथं इतरही स्पीसीज पाहू शकतो. सर, प्राणी पण असतील ना, तर ते कुठले कुठले असतात?
प्राणी आहेत. प्राणी पण खूप महत्त्वाचे आहेत. सगळ्यात सुंदर म्हणजे रेड फॉक्स दिसतो तिथे. तिथला फॉक्स, आपला जो इंडियन फॉक्स जो आपल्या इथे दिसतो, आपल्या इथल्या ग्रासलँडला, तसा तिथला रेड फॉक्स. मग तिकडे स्नो लेपर्डचं मुख्य खाद्य म्हणजे ब्लू शिप किंवा भारल म्हणतात त्याला. नंतर आयबेक्स, हिमालयन आयबेक्स अतिशय सुंदर प्राणी. मग टिबेटन किंवा हिमालयन वुली हेअर तिकडे दिसतो. पक्ष्यांमध्येही बरेच पक्षी आहेत. स्नोकॉक आहे, हिमालयन स्नोकॉक, चुकार पार्ट्रिज आहे आणि बरेचसे छोटे म्हणजे आपली केस्ट्रेल दिसते तिकडे. मग सेकर फाल्कन दिसतो, हॉबी दिसतो बऱ्याच वेळेला. सो असे बरेच पक्षी तिथे दिसतात.
मग अशी बोलता बोलता आपण विषय काढला की इथले बिबट्या आणि तिकडचे बिबट्या ह्याच्यातला फरक सांगितला, म्हणजे तिकडचा स्नो लेपर्ड. पण आपल्याकडे जसा आत्ता थोडासा त्रास वाटतोय की तो शहराच्या जवळ आलाय, तसा तो तिथं पण जवळ येतो का आणि त्याचा काही त्रास असा वाटतो का स्थानिकांना?
हां, कन्फ्लिक्ट म्हणजे मॅन ॲनिमल किंवा असा स्नो लेपर्डमुळे होणार आहे, थोडासा आहे. कसं आहे की काही दिवस म्हणजे अगदी 4-5 वर्षापूर्वीपर्यंत स्नो लेपर्डचं खाद्य, मुख्य खाद्य वाईल्डमध्ये जरी आयबेक्स आणि ब्लूशिप असलं तरी इझी फूड कोणी कुठलाही वाईल्ड ॲनिमल घेतोच. आणि इझी फूड म्हणजे काय, तर त्यांचे जे याक नावाचा प्राणी आहे त्याची छोटी पिल्लं, घोड्याचं छोटं पिल्लू, जी मेंढी किंवा शेळी असते त्या किंवा त्याची पिल्लू, असं जर इझिली त्याला मिळालं तर स्नो लेपर्ड मारायचा. अजूनही मिळालं तर मारू शकतो, मारतो. मग काय होतं, एखादा जो तिथला गावकरी आहे त्याचा एखादा याक वगैरे मारला तर तो त्याने जीवापाड सांभाळलेला असतो. मग तो रिटॅलिएशनमध्ये कधी त्या डेड बॉडी जी असते त्याच्यामध्ये कधी विष टाकणार, असे केसेस झालेले आहेत फार पूर्वी. आता रिसेंटली नाही पण झालेलं आहे. ह्याला रिटॅलिएटरी किलिंग, रिटॅलिएशनमध्ये केलेलं किलिंग असे किस होते आणि गावकरी नाराज होते. पण गेली काही वर्ष म्हणजे मला 2014पासून माहिती आहे, बऱ्याच NGOs, non government organisation आणि फॉरेस्ट डिपार्टमेंट स्वतः, हिमाचल प्रदेश फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि इतर संस्था, स्नो लेपर्ड ट्रस्ट जी ग्लोबल ऑर्गनायझेशन आहे, forest department of Himachal Pradesh, Bharat सरकार, हे सगळ्यांनी मिळून तिथे वेगवेगळ्या स्कीम्स राबवल्यात, ज्याच्यामुळे स्नो लेपर्ड जरी गावात आला तरी त्याला इझी ॲक्सेस मिळणार नाही. पूर्वी कसं छोटीशी भिंत बांधून त्या मेंढ्या आणि ते याक ठेवलेले असायचे, आता त्याला कव्हर केलं आहे जाळीने, त्यामुळे स्नो लेपर्ड आत जाऊ शकत नाही. तर ह्या संस्थांनी तिथे कॉम्पेन्सेशन स्कीम केलेली आहे. मिनिमम अडथळे येता कॉम्पेन्सेशन मिळतं. आणि आता स्नो लेपर्ड टुरिझम मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे संपूर्ण गावाला रोजगार मिळाला आहे. त्यामुळे ह्या गावकऱ्यांनासुद्धा स्नो लेपर्ड आणि इतर वाईल्ड लाईफचं महत्त्व कळालं आहे. त्यामुळे ते सगळे ह्या कॉन्झर्वेशन प्रोजेक्टमध्ये सहभागी झालेत आणि तो कॉन्फ्लिक्ट आता ऑलमोस्ट निल आहे, शून्य आहे.
आता खरंच म्हणजे आपण स्नो लेपर्ड फक्त हा विषय घेतला आणि तुमच्याशी बोलून हे लक्षात येतं की कशी सगळी इकोसिस्टीम बदलते, स्थानिकांचा सहभाग येतो, जास्तीत जास्त पर्यटक आकृष्ट होतात आणि त्यांना निसर्ग बघायला मिळतो. आणि आपण हा निसर्ग शांतीचाच संवाद साधतो की निसर्गात जावं आणि तो सगळा निसर्ग अनुभवावा.
आपले जे रूट्स, आपली जी मुळं आहेत ती निसर्गाशी कनेक्टेड आहेत. त्यामुळे निसर्गात गेल्यावर ऑटोमॅटिक तुम्हाला तुमचं सगळं प्रेशर, स्ट्रेस, टेन्शन हे निघून जातं. तुम्ही आनंदी होता बाय डिफॉल्ट. सो ते आपल्यासाठी ती थेरपीच आहे एक प्रकारे. आणि बाकी इतरही खूप फायदे आहेत. तुम्ही फिट राहता, म्हणजे तुम्ही चालता जंगलामध्ये, प्लस तुम्ही इको टुरिझममुळे तिथे रोजगार हे करता, त्या प्राण्याच्या संवर्धनामध्ये तुम्ही अप्रत्यक्षरित्या मदत करता. आपला भारत देश हा अतिशय रिच आहे बायोडायव्हर्सिटी, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे डायव्हर्स हॅबिटॅट ज्याला आपण म्हणतो नॅचरल हॅबिटॅट्स, सगळ्या प्रकारचे हॅबिटॅट्स, म्हणजे एक युनिक देश आहे आपला. आणि ह्या वेगवेगळ्या हॅबिटॅट्समुळे वेगवेगळ्या प्रकारचं वाईल्ड लाईफ हे आपल्याकडे आहे, इकोसिस्टीम आणि बायोडायव्हर्सिटी. आपला देश प्रचंड रिच आहे. एका जन्मामध्ये शक्य नाही की आपण सगळं बघू शकू. सो जेवढं बघता येईल, जेवढं ग्रॅप करता येईल ते दोन्ही हाताने घ्या, लोकांना मदत करा आणि एन्जॉय करा लाईफ. फार सुंदर वाक्य आहे इंग्लिशमध्ये, मी एका पुस्तकात वाचलेलं आहे की तो जो ऑथर आहे त्या वाक्याचा, तो असं म्हणतो की don't tell me how many books you have read, tell me how much you have travelled. म्हणजे ह्याचा अर्थ पुस्तकांचं महत्त्व नक्कीच कमी नाही, पण एक पुस्तक वाचून त्यापेक्षा तुम्ही जर एका ठिकाणी 10-15 दिवसाचा प्रवास केला तर तुम्ही ज्या प्रकारे तिथे पोचता, तो रस्ता, तिथले लोक, तिथलं पाणी, तिथलं कल्चर, जो अनुभव तुम्हाला मिळतो तो व्हास्ट असतो. म्हणजे जसं आपण म्हणतो ना की one picture is worth 1000 words, म्हणजे पिक्चर बघितलं की तुम्हाला कळतं, 1000 वर्ड्समध्ये तुम्ही डिस्क्राईब. सेम एक पुस्तक वाचाच तुम्ही, पुस्तक हा चांगला, मी स्वतः खूप पुस्तक वाचतो, पण ट्रॅव्हल केलाच पाहिजे. Travel is a must.
आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे जसा एक जन्म पुरणार नाही निदान भारतातलेच जंगलं आणि ठिकाणं पाहण्यासाठी, तशी एक मुलाखतही पुरणार नाही जंगलांची ही सगळी मजा ऐकताना आणि तिथला अनुभव घेताना. त्यामुळे एका नवीन विषयासह आपण नंतरच्या कालावधीमध्ये नक्की भेटू. पण आत्ता ह्या सगळ्या गप्पांबद्दल आणि आम्हाला दिलेल्या माहितीबद्दल आणि इथे बसून ही जी जंगलांची हिमालयाची सफर घडवली आणि स्नो लेपर्डची जी आम्हाला माहिती दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.